मला माहिती आहे तुम्ही कंटाळलेले आहे, मी जास्त बोलणार नाही, मी तुम्हाला नेहमीच बोलतो बोलतो भेटतो. उद्याच्या सात तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजीरावजी काळगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री आणि लातूर शहराचे मंत्री, आमचे स्नेही, आमचे मित्र आदरणीय देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मातोश्री आईसाहेब, आता सगळ्यांचं नाव घ्यायचं, पुन्हा बायकोचं नाव घ्यावं लागेल, पुन्हा आदरणीय व्यासपीठ या की झाले आता तीस वर्ष घ्या तुम्ही. उपस्थित या ठिकाणी दुपारी दोन वाजल्यापासून इथं जमलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, बंधू आणि मित्रांनो, मला ओळखतं का हो? ओळखत असेल तर हात वर करा. आम्ही भैयाला ओळखता का? होय किंवा नाही? हा, आता जीवा जीवा आला. मी फक्त दोन मिनिटं बोलणार आहे. मी तुमच्या घरातलाच माणूस आहे. सुख दुःखात बारा वर्षाचे बारा महिने मी तुमच्या सानिध्यात. परंतु ही उद्याची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक असल्यामुळं तुम्हाला आम्हाला वाटलं की बाबा माझं काय घेणं देणं लोकसभेला, हा ग्रामपंचायत बघू, सोसायटी बघू, पंचायत समिती बघू, जिल्हा परिषद बघू वगैरे विधानसभा. तुम्हाला आम्हाला न चुकणारी गोष्ट आहे, दर पाच वर्षाला लोकशाहीने जो अधिकार तुम्हाला दिला, जो मतदानाचा अधिकार दिला, त्या अधिकाराचा योग्य पद्धतीने वापर केला तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षासाठी, येणाऱ्या पुढच्या तुमच्या आमच्या लेकरा बाळांसाठी, भावी पिढीसाठी जर चांगले दिवस आणायचे असेल तर योग्य पद्धतीने निर्णय तुम्हाला आम्हाला घ्यावा लागेल. आणि हे निर्णय घेण्यासाठी ह्या निवडणुका होतात. आपण दहा वर्षापूर्वी भाकर पलटी करून बघितले, तुमच्या आमच्या मनात वाटलं की काँग्रेसनं साठ सत्तर वर्ष काहीच केलं नाही, एक नवीन माणूस आला आणि तुम्हाला सांगितलं की मी त्याच्यापेक्षा जास्त करू शकतो आणि आपण पंधरा लाख देतो म्हणला, दोन कोटी नोकऱ्या, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला कोणाच्या खिशात पंधरा लाख मिळाले का? मला मिळाले. हे मला मिळाले बरं का, हो नाही तर मला भैयाला मिळाले, आम्हाला मिळाले, मला बी मिळाले नाही.
मग सांगायचं तात्पर्य की कुठंतरी कोपऱ्याला गुळ लावून झालं की आता पाच वर्ष गेलं, दहा वर्ष आता आपण बघतोय. दोन हजार एकोणीसला काय करून सोंग केलं, आपले जवान शहीद झाले, आपले जवान काश्मीरमध्ये पाठवलं, शहीद केलं आणि दाखवलं की जगाला की बाबा हा मोदीच एक प्राणी की आपल्या देशाला वाचवू शकतो. अरे त्याच्या अगोदर इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी युद्ध केलं, चीन बरोबर केलं, पाकिस्तान बरोबर केलं, अनेक देशाबरोबर केलं. त्यावेळेस काय वाटलं नाही का? त्यावेळेस यांचा गाजावाजा झाला नाही आणि नोटबंदी आली, या सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्यात हाल तुमच्या आमच्या माता भगिनीचे झाले. जे नवऱ्याची कमाई गपचूप साखरेच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात शे दोनशे दोन हजार रुपये ठेवले होते, जेणेकरून येणाऱ्या संसारामध्ये आपल्याला अडी अडचणीला त्या ठिकाणी आपल्याला मदत होईल ही तुमची भावना होती. परंतु आपल्याला रांगेत उभा केलं. बरेचसे आमचे बांधव त्या ठिकाणी चेकमधून पडले गेले, परंतु ती नोटबंदी झाल्यानंतर त्या नोटाचा काहीच उपयोग झाला नाही. ही शोकांतिका तुमच्या आमच्या मनात आहे. पुन्हा आता ह्यांना वाटलं की आता आपण जे काय आश्वासनं दिले त्याची पूर्तता होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी विषय असा काढला की आता काहीतरी दुसरं नवीन विषय काढलं पाहिजे. म्हणून दोन हजार चोवीस मध्ये या वर्षी राम मंदिराच्या नावाने तुम्हाला मताचा जोडवा मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. अहो तुमच्या आमच्या मनामध्ये रामाबद्दल आस्था आहे. प्रत्येकाच्या गावात अनेक मंदिरं आहेत. आज त्या राम मंदिराच्या अयोध्येचा कळस सुद्धा पूर्ण झाला नाही, परंतु लोकसभा डोळ्यासमोर ठेवून जातीचं राजकारण करून त्या ठिकाणी आपल्याला येड्यात काढण्याचं काम हे चाललंय. तुम्हाला रोजगार नाही, तुम्हाला शेतीच्या मालाला भाव नाही, आमच्या तरुण मित्राला नोकऱ्या नाही, या सगळ्या गोष्टी बाजूला सारून शेतीमालाला भाव नाही, हे सगळं बाजूला विसरावं म्हणून तुम्हाला येड्यात काढण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यावरती तुम्ही बोलणार आहात का? गळत प्रश्न आहे तुमच्या आमच्या रोजच्या दैनंदिन रोजगाराचा प्रश्न आहे, तुमच्या आमच्या संसाराचा प्रश्न, विचार करा. ज्या ज्या गोष्टी मी सगळं काही बोलत नाही, माझ्यापेक्षा तुम्ही हुशार आहे, टीव्ही वगैरे सगळं बघताय. आज गॅस असेल, डिझेल असेल किंवा पेट्रोल असेल, सगळं तुम्हाला किमती कळतात. पण ज्या ज्या पद्धतीनं ज्या आश्वासनात काँग्रेस पक्ष तुमच्या समोर देते त्यांनी केले, करून दाखवले. राहुलजी गांधीने आज जम्मू ते कन्याकुमारी, कन्याकुमारी ते कन्याकुमारी पदयात्रा काढली, कशासाठी काढले आणि जे काय वाईट तुमच्या समोर दिले जे काही रोज लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, आज तुम्ही बाजारात गेले तर तेला, मिठाला, साखराला किंवा एका साबणाला सुद्धा त्या ठिकाणी आपण भरमसाठ जीएसटी भरतो. आपण म्हणतो आमच्या खिशातलं काय जाणार आहे, मला काय घेणं देणार आहे. एखाद्या दुकानात गेले, साबणाला साबण घेतलं दहा रुपयाचं, तर त्या साबणावर एक रुपयाचा सुद्धा कर त्या ठिकाणी आपण भरतो आणि हे सरकारच्या तिजोरीत जात. आणि हा पैसा जात असताना तो पैसा आपल्या या देशातल्या सर्व राज्याला समान हक्काने त्या ठिकाणी दिलं पाहिजे, ही तुमची आमची भूमिका आहे. परंतु असं न करता आपल्या खिशातून पैसे काढणं आणि अडाणी अंबानी सारख्या त्या खिशात घालायचं आणि उद्या तीन महिन्याला चार महिन्याला आमच्या शेतकऱ्याला दोन हजार ते तिकड्या तुमच्या खिशात टाकायचं. हे कुणी सांगितलं? अरे तुम्ही साडेचार हजारचं सोयाबीन दहा हजार केलं सगळं तुमच्या दोन हजाराला तिकड्याला आम्ही भीक घालत. हे वस्तुस्थिती आहे, तुम्हाला कळलं पाहिजे. कारण जेवढा तुमचा सहभाग आहे महिलांचा संसारामध्ये, तुमचा निम्मा वाटा आहे, म्हणून तर काँग्रेसने तुम्हाला पन्नास टक्केचं आरक्षण दिलंय. आज आमच्या महिला सरपंच आहेत, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, हे केवळ काँग्रेसमुळे तुम्हाला अधिकार दिलाय. आणि याच्या पुढे अधिकार दिला तर तुम्ही एवढं मोठं पद घेणार आहे की आम्ही बसलेले जे पुरुष आहेत आम्हाला भाकरी करायला लावणार आहे आणि तुम्ही मिटिंगला जाणार आणि म्हणणार की आमची भाकर डबा घेऊन या. आम्ही ते तसं होणार नाही ना, तुम्ही भाकर घेऊन गेला तर तुमच्या मालमागून या, बरोबर आहे. तुम्हाला तो पन्नास टक्केचा अधिकार दिला, हे काँग्रेसने दिलाय. कशासाठी दिलाय? हे आपला हक्क, आपला अधिकार अबाधित ठेवण्यासाठी तुम्हाला हा अधिकार दिलेला आहे. आणि त्याचा योग्य पद्धतीने तुम्ही नाही वापर केला तर उद्याची येणारी पिढी, आपले लेकर बाळ तुम्हाला आम्हाला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून मला एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही म्हणता की आमचं काय घेणं देणं लोकसभेचं? अरे दिल्ली मजबूत असली तर गल्ली मजबूत राहील. उद्याचे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला दिल्लीचं सरकार त्या ठिकाणी आणलं पाहिजे. ही आमची तळमळीनं पोटतिडकीनं तुम्हाला विनंती. आज बचत गटाला आम्ही कर्ज वाटप करतो, आम्ही सरकारी संस्था चालवतो, पण आमच्यावरती वरून बंधन येतात की बचत गटाला पैसे. आमचे विरोधक मला काल कळालं, येऊ नका पण पैसे देऊ लागले. कोल्हापूर घेऊन जाऊ पैसे, लाज वाटायला पाहिजे यांना टक्केवारी घेण्यामध्ये. इथपर्यंत नाही, फार देशापर्यंत आहे. तो वेळ आधी लोकसभेची म्हणून लोकसभेच्या बद्दल बोलतो, विधानसभा आता चार महिन्यापूर्वी पुढे आहे, तिथं काय बोलायचं, बाजू वाजवतं कशा पद्धतीनं हे आम्ही वयाला पाहिजे. तो विषय वेगळा. पण आता हे जर इथं चुकलो तर उद्याची पिढी तुम्हाला मला माफ करणार नाही. उद्या आपले लेकरं बाळ म्हणतील की माझ्या माय बापानं काय केलं.
हे जर घडू द्यायचं नसेल, ज्या संविधानानं ज्या घटनेप्रमाणे तुम्हाला डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घेऊन दिल्या, तुम्हाला अधिकार दिला एकच मताचा. गरीबातल्या गरीब महिलाला आणि श्रीमंतातल्या श्रीमंत महिलाला सुद्धा एकच मतदानाचा अधिकार. आणि या मताचा जर आपण योग्य पद्धतीने वापर नाही केला, चुकीचा काही निर्णय केला तर उद्याच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये लोकांचं काय तुमच्या आमचं बिघडणार आहे. चांगला निर्णय केला तर आपल्याला त्या निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला पुढचे पाच वर्ष आपले चांगले दिवस जातील. जे नुकसान दहा वर्ष झाले त्याची भरपाई करायची असेल तर तुम्हाला आम्हाला या पाच येणाऱ्या या उद्याच्या सात तारखेला मतदान करून आपलं नुकसान बाजूला करावं. म्हणून आज पक्षाने महाविकास आघाडीनं जो उमेदवार आपल्या समोर दिलाय, एक डॉक्टर माणूस दिलाय, एक सुशिक्षित माणूस दिलाय, ज्याने सव्वीस वर्ष आपल्या या तालुक्याच्या या मतदारसंघाची सेवा केली, विशेषतः आपली जबाबदारी जास्त राहणार आहे. कारण हा व्यक्ती, हा उमेदवार आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघातला उमेदवार आहे. म्हणून अधिकची जबाबदारी तुमची आमची आमची राहील, हे लक्षात घ्या. उद्या ज्या गावामध्ये अधिकचं मतदान होईल आम्हाला तोंड ठेवा की बाबा अमुक अमुक गावाने जास्त मतदान दिलं, आम्हाला अधिकारानं खासदार साहेबांना सांगता येईल की बाबा ह्या ठिकाणी जास्तीत जास्त निधी आपण द्या. ही ताकद निर्माण तुम्हाला आम्हाला करायची असेल तर उद्याचा निर्णय तुम्हाला तुमच्या हातात आहे. आणि एक शेवटचं एक सांगतो, वेळ जास्त झालाय, की लोक जे संभ्रम तुम्हाला निर्माण निर्माण करणार आहे ते विरोधी पक्ष फार चालाक आहे. त्यांना आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली, आता याला बदलायचं असेल तुम्हाला काही तर शेवटच्या दिवशी आम्ही दाखवतील आणि पुन्हा सांगतील की आपण जे मतपेट्या आहेत, जी मशीन आहे तिथं दाबून ते पण आपण बटन दाबायचे. पहिलं लोक म्हणत होते काय करायचं मतदान करून, हे हाताला बटन दाबलं की कमळाला चाललं. आता तसं नाही, बटन दाबलं की आपण कुणाला मतदान केले त्याची चिठ्ठी बाहेर, व्हीव्हीपॅट येते बाहेर. म्हणून आता त्याच्या संभ्रमात राहू नका की आपण कुणाला टाकले कुठे जाते. म्हणून तुम्ही सुद्धा आमच्या लेकराबाळाला सांगा, हे गैरसमज करून देऊ नका. आणि हे आता हे सत्य आहे आणि हे शेवटची संधी, नाही तर तुम्ही आम्ही हुकुमशाहीमध्ये जाणार आहोत. उद्या तुम्हाला गावात पाणी नसेल, बचत गटाला पैसे नसतील, टंचाई असेल, काही असेल, दुष्काळ असेल, काहीतरी आम्हाला अंगणवाडीला काही मिळत नसेल तर आपण कोणाच्या दारात जाणार आहोत?
हे अधिकारी तुमचं आमचं ऐकत नाही. अडीच तीन वर्षापासून आम्ही अधिकाराच्या राज्यामध्ये आहे आणि हे जर उद्या जर आपलं लोकप्रतिनिधी निवडून आलं तर किमान आपण मोर्चे आंदोलन आपल्या हक्कासाठी भांडून मागू शकतो नाही, आपल्या उमेदवाराला सांगू शकतो की आम्हाला हे कमी आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी निश्चित राहा आणि यावेळेस बदल आपल्याला आहे आणि तुमच्या ताकदीवर मी आम्ही पहिल्यांदा शब्द देतो, नाही तर मग माझं तोंडच बघू नका, मी तुमचं तोंडच बघू बघता तर नाही. अरे होय तर मला, नाही तर मला एवढं कोणी माझी नारायण मला आपल्याला.